मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवणार असल्याची घोषणा करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभेचं रणशिंग फुंकलं. मुंबईमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी कोणत्याही परिस्थितीत सत्तेत असणार असा विश्वासही व्यक्त केला. मनसे अध्यक्षांच्या या दाव्यानंतर आता खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरे यांना खणखणीत टोला लगावलाय. राज ठाकरे नुकतेच परदेशातून आलेत. बराच काळ ते परदेशात होते. त्याच्यामुळे राज ठाकरे यांना राज्यात काय चाललंय हे समजून घ्यायला थोडा वेळ लागेल. काही दिवसांपूर्वी त्यांना महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना बिनशर्त पाठिंबा म्हणजे उघडा पाठिंबा दिला असं उद्धव ठाकरे म्हणाल्याचं त्यांनी सांगितलं. ज्यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं म्हणाले होते त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला. यातच सगळं आलं. आता महिन्यात भूमिका बदलली. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहेत म्हणजे आश्चर्य आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठीच राज्यातल्या स्वाभिमानी पक्षांना ही पावले उचलली जात आहेत का? ही पक्ष, संघटना, व्यक्ती महाराष्ट्राच्या विरुद्ध भूमिका घेण्यासाठी जन्मले आहेत असा टोला राऊत यांनी लगावला. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी नव्हे तर एक मोठं यश मिळवलंय. हे पक्ष टिकल्याचं लक्षण आहे, कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतं देणं याचं लक्षण आहे असं म्हणत राज ठाकरेंनी लाडकी बहीण योजनेवरून केलेल्या टीकेवरून राऊतांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, पद, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत, काहीही करून. मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
नाही बघा, राज ठाकरे माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत. बराच काळ ते परदेशात होते, त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल. काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता. बिनशर्ट म्हणजे शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्धवजींनी तेव्हा सांगितलं. म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला. जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहांचा जन्म झालाय. ज्या मोदी शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते, त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. यातच सगळं आलं. आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे पंचवीस काय ज्या काय ते जागा लढणार आहेत. हे आश्चर्यकारक आहे खरं.